नवीन नाशिक पवननगर भाजी मार्केटच्या बाहेरील हातगाड्यांवरती महापालिका प्रशासनाने अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवली. नुकतेच नियुक्त झालेले नानासाहेब साळवे व अतिक्रमण विभागाचे दमदार व डॅशिंग हिरो निखिल तेजाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. पवननगर भाजी मार्केट हा परिसर कायमस्वरूपी गजबजलेला असतो. मार्केटच्या परिसरात हातगाड्यांसह दुचाकी, चारचाकी मोठ्या प्रमाणात उभे असतात. यामुळे वाहतुकीत अडथळे आणि अपघाताचा धोका निर्माण होत असल्याने नागरिकांमध्ये नाराजी होती. मात्र महापालिकेने उचललेल्या पावलांचे नागरिकांनी कौतुक केले आहे.
आहे, जी कारवाई तुम्ही आज करत आहात ती अशी कंटिन्यू करावी, कारण आज काळाची खूप गरज आहे. ट्रॉफिक जाम होते, भाजीपाला घेणाऱ्यांना वाहनं सुद्धा लावायला जागा नसते. उत्कृष्ट पद्धतीने तुम्ही हे पाळावं ही आमची इच्छा आहे.
कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात मोठ्या प्रमाणात पर्यटक आणि भाविकांचा ओढ वाढणार असल्याने रस्ते मोकळे ठेवणे आणि वाहतूक सुरळीत ठेवणे ही प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी आहे. तसेच भाजी मार्केट आत देखील काही भाजी विक्रेत्यांना महापालिकेने दिलेल्या जागेच्या अवतीभोवती अतिक्रमण दिसून आले. यावेळी भाजी विक्रेत्यांना अतिक्रमण काढण्यास सूचना देण्यात आल्या आहे. दरम्यान महापालिकेने केलेल्या कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले असून पवननगर परिसराचा चेहरा मोहरा बदलू शकतो, अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.